पुणे रेल्वे स्टेशन, पुणे शहर हे एक ऐतिहासिक शहर आहे, ही एक सांस्कृतिक राजधानी आहे. विद्येचं माहेरघर आहे, IT hub आहे. इतकी महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे पुणे शहर हे असं महत्त्वाचं असं शहर आहे, ऐतिहासिक शहर आहे. या शहराचं रेल्वे स्टेशन या इतिहासाचा एक दर्पण या रेल्वे स्टेशनवर असावं असं मला वाटलं आणि म्हणून मी अशी सूचना केली की पुणे शहराचा इतिहास, दैदिप्यमान इतिहास हा पुणे रेल्वे स्टेशनवर दृष्टोत्पत्तीस येईल अशा प्रकारे त्याचं रिनोव्हेशन व्हावं. दुसरी गोष्ट मी असं सुचवलं की श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव हे पुणे रेल्वे स्टेशनला देण्यात यावं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा वारसा त्यांच्या प्रेरणेने नंतर शाहू महाराजांकडनं पेशवे यांना प्रधानमंत्रीपद दिलं गेलं, तर त्यातील थोरले बाजीराव पेशवे यांचं युद्ध कौशल्य इतकं चांगलं होतं की त्यांनी ज्या आयुष्यात जेवढ्या लढाया लढल्या, 42 लढाया ते लढले आणि एकही लढाई हारले नाही, असा वीर योद्धा बाजीराव पेशवे यांचं नाव त्या रेल्वे स्टेशनला द्यावं अशी उचित मागणी अनेक संघटनांनी सुद्धा केली.
Yes.
मी आज त्याचा पुनरुच्चार केला.
Yes. Okay.
अटक ते कटक हे साम्राज्य त्यांनी, हिंदवी स्वराज्य मराठा साम्राज्य जे आहे त्याचं साम्राज्य विस्तार त्यांनी केला.
Yes.
आपण ज्याला मराठीमध्ये म्हणतो की अटकेपार झेंडा लावला.
Yes.
तर अशा प्रकारे थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव याला देण्यात यावं ही एक मी मागणी केली. त्याचबरोबर पुण्यासारख्या महत्त्वाच्या शहराची दिल्लीशी सुद्धा कनेक्टिव्हिटी अत्यंत वीक आहे. त्यामुळे हैदराबाद दिल्ली जाणारी ट्रेन असेल किंवा बेंगलोरवरनं दिल्लीमध्ये जाणारी ट्रेन असेल तर ह्या पुण्यामधून नेल्या जाव्यात. आठवड्यातून किमान 3 वेळा तरी याची कनेक्टिव्हिटी असावी.
Yes. हो.
कुंभमेळा आता नाशिकला होतोय, Pune ते नाशिक अशी कुठलीच कनेक्टिव्हिटी नाही याची मागणी केली.
Yes. हो.
अशा अनेक मागण्या केल्या. उदगीर असेल, बदलापूर असेल, अशा वेगळ्या, किंवा आता आपण भारत गौरव यात्रेचा उल्लेख हा माननीय मोदीजी करतात की देशामधली जेवढी जेवढी तीर्थस्थळं आहेत ती एकमेकांशी कनेक्ट व्हावी.
ओके.
पुण्यामधल्या सुद्धा अनेक जणांना, भाविकांना वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना जायचं असतं, अयोध्येला जायचं असतं, काशीला जायचं असतं, ही कनेक्टिव्हिटी आहे. या सगळ्याच्या मागण्या.